नमस्कार, TV7 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि नमोचा सातव्या हप्त्याविषयी महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि तो कधी मिळणार आहे त्याची डेटसुद्धा नवीन तारीख जाहीर झालेली आहे. फक्त एक मिनिट व्हिडिओ बघा, लगेच तुमच्या लक्षात येणार आहे नक्की तुम्हाला हे पैसे कधी भेटणार आहेत. अफवावर विश्वास ठेवायची गरज नाही, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट देणार आहोत आणि कोणत्या बँकेत जमा होणार, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत, कधी जमा होणार आहेत हे सुद्धा आपल्याला सांगणारच आहे, तारीखसुद्धा आपण सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा आणि नाव कळवा. आपण 100% तुम्हाला तारीख सांगणार आहोत. त्या दिवशी 100% शेतकऱ्यांना हे 2000 रुपयांचं क्रेडिट केलं जाणार आहे. नमोचा सातव्या हप्त्याचं वाटप त्याच दिवशी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की माफी मागतो, फक्त उशीर झालेला आहे, परंतु आता सातव्या हप्त्याचं वाटपाची तारीखसुद्धा मुख्यमंत्र्यांनी ऑफिशियली आपल्याकडे ते उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे आणि तीच अपडेट आपण जाणून घेणार आहोत. 2000 रुपयांचं क्रेडिट तुमच्या अकाउंटला आता कधी होणार आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे. जी तारीख असणार आहे ती आपण सांगणार आहोत. कोणत्या बँकेत आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत, अन्यथा तुम्हाला PM किसानचा हप्ता आला असला तरीसुद्धा नमोचा हप्ता येणार नाही. ते काय असणार आहे, काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत, सर्व काही डिटेल माहिती आपण पाहणार आहोत. आणि नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे, सातव्या हप्त्याचं वाटप रखडलेलं आहे, त्यामुळे आता सातवा हप्ता नमो शेतकरीचा शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा केला जाणार आहे आणि तीच डेट आपण पुढे देणार आहोत. त्यामुळे तुमच्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ महत्त्वाचा आहे, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पाहा. चला तर जाणून घेऊयात शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे कधी क्रेडिट केले जाऊ शकतात आणि शेतकऱ्यांना हे कधी पडणार आहे त्याची डेट आपण सांगणार आहोत. त्या दिवशीच पैसे जमा होणार आहेत. खात्रीशीर आणि गॅरंटेड माहिती उपलब्ध झाल्यामुळे आपण हा व्हिडिओ देत आहोत आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. त्यामुळे अफवावर विश्वास ठेवायची गरज नाही, एकच व्हिडिओ तुमच्यासाठी परिपूर्ण आहे. त्यामुळे कोणत्याही अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नका. 100% खात्रीशीर माहिती उपलब्ध झाल्यामुळे तुम्हाला आपण सर्व डिटेल देणार आहोत आणि काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट जी यायची होती ती अखेर आलेली आहे आणि शेतकऱ्यांना आनंदाची बातमी शासनानं दिलेली आहे. PM किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता सातवा हप्ता लगेच यायला पाहिजे होता, परंतु तो अजूनपर्यंत जमा झालेला नाही. त्यामुळे तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच क्रेडिट केला जाणार आहे आणि 2000 रुपयांचे हे वाटप तुमच्या खात्यात लवकरच येणार आहे. त्यामुळे आनंदाची बातमी असणार आहे.
आणि तो हप्ता लगेच सातवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आनंदाची बातमी आलेली आहे आणि तीच अपडेट पाहत आहोत. 2000 रुपये लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहेत. कधी जमा केले जाणार आहेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, कोणते शेतकरी अपात्र होणार आहेत, काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता आला असेल, परंतु नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार नाही. कशामुळे, काय केल्यानंतर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता भेटणार आहे? शासनानं नवीन नियम लागू केलेला आहे, तो नियम कोणता आहे आणि काय केल्यानंतर आता तुम्हाला पैसे भेटणार आहेत? सातव्या हप्त्याची डेट तर आलेली आहे, तारीख आपल्याकडे उपलब्ध आहे, ती आपण तुम्हाला पुढे देणारच आहोत. परंतु महत्त्वाचं म्हणजे काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे जमा होणार. अन्यथा तुम्ही जरी नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला इथून मागे आला असेल, PM किसानचे सुद्धा आले असतील, आत्तासुद्धा आला असेल 20वा हप्ता, परंतु तरीसुद्धा नमो शेतकरी योजनेचा जर तुम्हाला हप्ता पाहिजे असेल तर काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. कारण eKYC जी आहे, eKYC कधीही तुम्हाला करावी लागू शकते, कधीही याची अडचण येत असते, त्यामुळे eKYC करून घ्यायची. सर्व शेतकऱ्यांनी eKYC आपली चेक करायची. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही शासनाच्या अधिकृत नमो शेतकरी योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता तुमची eKYC complete आहे का, आणि ते तुम्ही eKYC जर आली असेल तर eKYC करून घ्यायची आहे. आणि आधार सीडिंग जी आहे ते आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. DBT on असेल तर काही प्रॉब्लेम नाही. PM किसानचा हप्ता आला असेल आणि जर तुमच्या या गोष्टी क्लिअर असतील तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. परंतु 2 लाख शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत फार्मर ID कार्डच काढले नाही, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना यातून वगळलंसुद्धा जाण्याची शक्यता आहे. नवीन जो नियम लावलेला आहे शासनानं फार्मर ID कार्डचा, ते फार्मर ID card काढून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला ऑनलाईन कोणीही फार्मर ID card काढून देतं, त्यामुळे फार्मर ID card काढा आणि PM किसानशी जोडून घ्या. PM किसानचे जर तुम्ही लाभार्थी असाल तर मात्र नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला हप्ता दिला जात असतो. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता येण्यासाठी तुम्हाला फार्मर ID card जे आहे ते PM किसानशी जोडून घेणं गरजेचं आहे. आणि ते केल्यानंतर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. सर्व शेतकऱ्यांना हे अंदाजे कधी क्रेडिट केले जाणार आहेत, हे पैसे कधी क्रेडिट होणार आहेत त्याची डेट आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि बैल पोळा सणानिमित्त शेतकऱ्यांना मोठी भेट देण्याची तयारी शासनाच्या हालचाली चालू आहेत. त्यामुळे आता बैल पोळ्याच्या निमित्ताने शासनाने ठरवलेलं आहे की शेतकऱ्यांना सण बैल पोळ्याचा महत्त्वाचा असतो आणि त्यानिमित्तानेच आता शेतकऱ्यांना हे पैसे दिले जाऊ शकतात. त्यामुळे आनंदाची बातमी आहे, अखेर बैल पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांना हे पैसे वाटप होणार आहे आणि निधीची वाढसुद्धा केंद्राकडून लवकरच केली जाणार आहे. केंद्राने केल्यानंतर राज्य सरकारसुद्धा हे करू शकतं, त्यामुळे ही निधी वाढसुद्धा लवकरच होण्याची शक्यता आहे. आणि पंतप्रधान पीक विमा योजनेचे जे पहिला हप्ता सोमवारी वाटप झाला, त्यामध्ये आता दुसऱ्या हप्त्याचं वाटपसुद्धा लवकरच 8,000 कोटींचं होणार आहे. त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही, पहिला हप्ता कोणाला भेटला, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्हाला जर आला असेल तर काळजी करण्याची गरज नाही. दुसरा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तरीसुद्धा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर महत्त्वाच्या अपडेट आपण जाणून घेतलेले आहेत. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद सर्वांचे.